नमस्कार बेंबळी गावातील आमच्या प्रेक्षक मित्रांनो, आज आम्ही आपल्याला आपल्या कामाची अत्यंत महत्त्वाची बातमी दाखवत आहोत. आपल्या गावातील सर्व नागरिकांना अगदी लहानपणापासून ते वयोवृद्ध सर्वांना गेल्या महिन्यात सलग 2 ते 3 दिवस वीज बंद पडल्यामुळे मोठ्या त्रासाला तोंड द्यावे लागले. वादळामुळे वीज बंद पडल्यानंतर ती दुरुस्त करण्यासाठी 2 ते 3 दिवस लागले होते. यामुळे आपल्याला सर्वांनाच अंधारात राहण्याची वेळ आली. असाच प्रकार आपण अवकाळी पावसादरम्यान व त्या अगोदर अनेक वेळा अनुभवला, परंतु आता या संकटापासून आपल्याला मुक्ती मिळण्याची शक्यता दृढ दिसत आहे. बेंबळी ते उजनी गावापर्यंत वीज आणण्यासाठी विद्युत पोलची नवीन लाईन टाकण्यात येत आहे. आतापर्यंत या 15 किलोमीटर असलेल्या लाईनचे 50% काम झाले आहे. ही लाईन पूर्ण झाल्यानंतर उजनी सबस्टेशनमधून बेंबळी गावाला वीज उपलब्ध होणार आहे. जेव्हा धाराशिवहून येणारा वीज पुरवठा खंडित होईल, त्यावेळी उजनीवरून वीज सुरू करून लगेच गावातील वीज सुरू होईल. यामुळे पावसाळा किंवा वादळामध्ये वीज बंद पडली तर दोन दोन दिवस ग्रामस्थांना अंधारात राहण्याची वेळ येणार नाही. यामुळे हे काम अत्यंत महत्त्वाचे आहे. या कामासाठी गावातील अनेकांनी प्रयत्न केले. आता याची फळं पूर्णत्वास जात असल्याचे आपण पाहत आहोत. येत्या काही दिवसातच उजनीहून सुद्धा वीज उपलब्ध होणार आहे. अशाच नवनवीन बातम्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओसुद्धा लाईक करा व आपल्या कमेंटसुद्धा या व्हिडिओवर टाका. यामुळे आम्हाला बातम्या करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद. आपण पाहत आहात न्यूज झलक.